तर आज होणार आहे मस्तपैकी खिचडी. तर त्याच्यासाठी मी आता बघा तेल ओतून घेतलं आहे. खिचडी चिटकुनी म्हणून नंतर सगळं मिक्स करून घेते तेलात. तर आता मी टाकून घेतले मिरची, शेंगदाणं मस्तपैकी. तर इथं खिचडीचं तांदूळ आहे इथं, तर त्याच्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट असं टाकून घेतलं की खिचडी चिटकत नाही आणि मस्तच फडफडीत अशी होती. तर आता मी बटाटे टाकून घेतला आहे मस्तपैकी. आता झाकून ठेवते, चांगलं शिजून देते. कुकरला एक शिट्टी लावून घेतलेली बटाट्याची. तर आता मी झाकून ठेवलेलं होतं, बटाटा चांगला शिजला आहे, मस्तच गिरगिरीत झाला आहे. तर आता मी खिचडी टाकून घेते. असं शेंगदाण्याचं कूट बारीक मिक्स करून ठेवलं की खिचडी झटकीपट होते. तर आता 5 मिनटं आता मस्तपैकी आता सगळं मिक्स करून घेते आता. तर बघू शकता आता तुम्ही किती छान अशी झाले खिचडी. तर आता माझ्याकडं मीठ राहिलेलं होतं, तर मी मीठ टाकून घेतलं आहे, आधी पण टाकलेलं होतं, पण मला पाहिजे तेवढं आता मी मीठ टाकून घेते. आता मस्त असं मऊ झाली आहे. झटकीपट शाबूस तांदळाची खिचडी तर आज मी बनवली. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.